हो कल्याण, हाय. हाय बोल. आवाज यायला काय झालं? येत नाहीये का आवाज? आवाज येतोय का माझा?
बारीक हो, दोघं झोपले आहेत ना म्हणून. म्हणून हळू बोलते. अच्छा. हं. तू काय जेवलास मग? हम्म, बोलते बोलते. काय जेवलास? नाही जेवलो का रे? सकाळी नाश्ता काय केलेलास? काहीच नाही. बापरे, मग कसं काय राहतो रे तू इतके तास? इतके तास कसं काय राहतो म्हटलं? इच्छा नव्हती. अच्छा. बापरे, तुझं बरेचदा विचारल्यानंतर हेच आन्सर असतं की इच्छा नव्हती, नाही जेवलो. बोल, बाकी काय? मूडवर असतं. अच्छा. पण मग हे असं उपाशी राहिल्यानंतर मग नंतर उलटाच त्रास होतो बरं का. काय करणार, काय करणार म्हणजे? कशाला काय करायला पाहिजे? जेवायचं टायमिंग. मी म्हटलं कशाला काय करायला हवं, वेळेवर जेवायचं.
तू काय जेवलीस? मी सांगितलं ना, तुम्ही लोक लाईव्ह वगैरे होता तेव्हा. पनीर, पालक पनीरची भाजी, चपाती, हरभऱ्याची पण उसळ होती रात्रीची, शिवाय दाल राईस. मग आता तू काय डायरेक्ट रात्रीच जेवणार का? डायरेक्ट डिनर काय? कल्याण छान. हम्म. बोल बाकी काय? हा, रात्री जर मूड ओके असेल तर. बापरे, मग तू काय उपासमार करते की काय बाबा? मग तुझी आई तुला काही बोलत नाही का रे? टिफिन तर नेत असशील ना? मग रिटर्न नेतोस तू टिफिन, तेव्हा काही बोलत नाही का? नाही तर उद्या. तिला नाही सांगत मी काहीच. बापरे, मग हे असं सगळं करून काय मिळतं बरं तुला? तुझ्या एवढं उठून मेहनतीने तुला डबा बनवून देते आणि तू खात नाहीस. घरी गेल्यानंतर पण मग म्हणतो कधी कधी जेवतच नाही. आणि कळून देत नाही म्हणजे समजतं ना जेवलं की नाही जेवलं ते. काळजी करते, सारखी फोन करते. हा, मग तेच आहे ना. एवढं तर कळलं पाहिजे की ती कोणासाठी करते एवढं सगळं. टिफिन नाही नेत मी, तू देती, ती देती, पण मीच नाही नेत. अच्छा अच्छा. कारण तुला भूकच नाही लागत.
सकाळी सकाळी मला नाही आवडत माझ्यासाठी उठायला. हम्म. ठीक आहे, मग काय आता करणार, बाहेर खायचं मग. तुला असं वाटतं की नको त्रास द्यायला आईला, तर बाहेर तरी खाल्लं पाहिजे ना मग. हा, मग सांगतो ना जेवलो म्हणून. अच्छा, असं आहे का? कठीण आहे बाबा तुझं तर. फारच कठीण आहे. कसं जमतं तुला सांग असं खोटं सांगायला. मग ते नाही जेवत ग. मग अरे पण मग तुला पण कळलं पाहिजे ना, असं असं उपाशी राहून काय होतं बरं? कधीतरी मग उगाच त्रास होतो सगळ्यांना. सांगावं लागतं मग. कारण सांगू का तुला का तुला काय कारण सांगू का तुला का नाही जेवलं? तुझ्याकडे काय नेहमीच कारण असतात का न जेवण्यामागची? हा, काय रे? हम्म. हा, बोल, दुसरं बोल.
काय नाही, बाहेरून आवाज येतो ना, झोपला तर उठतो मध्ये मध्ये, म्हणून मग बघावं लागतं. तरी मी हळूच बोलते इतकं. बोल म्हटलं, म्यूट केला. हा, म्यूट केला होता, तेच सांगते त्याला. मला वाटलं तो उठतोय म्हणून त्याचं बाजू. बाहेरून काही ना काही आवाज येत असतात ना, तर मग मध्ये मध्ये जाग येते त्याला. बाकी कोणी नाहीच आहे, तू आणि मीच बोलतोय. अच्छा. पाऊस पडतोय का तुमच्या तिथे? हा, अच्छा, पाऊस पडतोय का? ओके. आता नाही, रात्री होता. अच्छा, ओके. कधी पण होईल चालू. हा, आमच्या इथे पण असं ऊन वगैरे नाही पडलंय. हवा सुटले, दमट आहे. पण पाऊस नाही पडत आहे. मगाशी एकदम जोरात हवा सुटलेली, पाऊस नाही, हवा एवढा वारा सुटला की गेला पाऊस. हम्म. पावसाळा चालू झाला ना. हो. तरी इथे अजून तसा पाऊस नाही पडला. त्या दिवशी रात्री पडला होता तेच. एकदा सुरू झाल्यावर मग काय थांबणार नाही.
आमच्या इथं पण खूप पडला होता. चौथ्या मजल्यावर घरात पाणीच पाणी, भरपूर नुकसान. काय सांगतो, म्हणजे चौथ्या मजल्यापर्यंत कसं पाणी गेलं? समोरून ओपन आहे का समोरून? वादळ आणि पावसाचा रौद्ररूप त्याच दिवशी मी वाचलो बाहेर. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. कधीच सांगतोयस? वादळ आणि पावसाचं रौद्र रूप कधीच सांगतोयस रे? ते मागे तू घरी होतास ते? तुला बोललो होतो ना मंगळवारी. तेच त्या दिवशी महेश दादा आणि तू तुम्ही दोघं बोलत होतात लाईव्हवर माझ्या, आणि तू पण सुट्टी घेतली होती, ते पण घरी होते, तेव्हाच सांगतोयस ना? I think तू मुंबईला आलती. अच्छा, मग तेव्हाच नाही माहिती, कारण की त्यानंतर 3-4 दिवस तर मी काही लाईव्ह घेतलंच नव्हतं ना. गायब होती 3 दिवस त्यावेळेस. हो, त्यावेळेस मी 3-4 दिवस नव्हते. हां, त्यामुळे मला नाही माहिती. नक्की काय झालेलं? पाणी आलेलं का आतमध्ये सगळ्यांच्याकडे? म्हणजे चौथ्या मजल्यापर्यंत कसं काय आलं पाणी? समोरून?
ते घरी झाले, मी बाहेर होतो. अच्छा. Okay okay. एक मिनिट हा, मी जरा बंद करून ना परत चालू करते. हा कल्याण, वेट. मी बंद करून परत चालू करते.